आज आपण बघणार आहोत चटकदार असं लिंबू, हळदी आणि मिरचीचं लोणचं. सुरुवातीला रसदार असलेली लिंब घ्यायची, पातळ साली असलेली जास्त चांगली, आणि स्वच्छ धुवून वाळत ठेवायची ती. आणि त्याचबरोबरीने हिरवी मिरची जी तिखट असलेली मिरची असते ती घ्यायची. साधारण 25 लिंब मी घेतलेली आहेत. आता आपले सगळे लिंब जे आहेत ते पूर्णपणे कोरडे झालेले आहेत, मिरच्या पण पूर्ण वाळलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पाण्याचा जराही अंश नाही आहे. आता आपण मी हे सगळे लिंब घेतलेले आहेत. या लिंबाचा अर्ध्या लिंबाचा मी रस करणार आहे आणि अर्ध्या लिंबाचे आपण फोडी करणार आहोत. साधारण एका लिंबाच्या आपण 8 फोडी करूया. तुम्हाला जर बारीक अजून ठेवायचे असतील फोडी तरीसुद्धा चालेल. आणि लक्षात ठेवा, बी जाता कामा नये, पहिल्यांदा बी काढून घ्यायचं आहे आपण. बिया काढून घ्यायचे. साधारण 12 लिंबाच्या फोडी आपल्या चिरून तयार आहेत आणि साधारण 10 लिंब मी घेतलेली आहेत, याच्या बिया काढलेल्या आहेत. आता आपण काय करायचं, याचा रस काढून घ्यायचा आहे. बिया पडल्या तर नंतर गाळून घेऊया आपण. आता आपला हा रस तयार झालेला आहे. आता मी गाळून घेते. या बिया आपण काढून टाकूया. आता वरून लिंबाचा रस टाकायचं कारण हे की जेव्हा आपण मीठ घालणार आहोत लिंबाच्या लोणच्याला तेव्हा रस सुटतोच, पण रसदार लिंबूचं लोणचं होण्यासाठी वरून आपण एक्स्ट्रा लिंबाचा रस टाकलेला आहे, त्यांनी लोणचं अजून छान होतं. आता हे झालेलं आहे. आता आपण मिरच्या कट करून घेऊया. या आकाराच्या मिरच्या ठेवतीये. आता या मिरच्या चिरून झालेल्या आहेत. साधारण 15 मिरच्या मी घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर तिखट आवडत असेल जास्ती तर तुम्ही जास्ती पण मिरच्या घेऊ शकता. आपण या मिरच्या लिंबामध्ये टाकून घेऊया. आता आपण मीठ घेऊया. कायम लक्षात ठेवायचं, लोणचं करताना आपल्या स्वयंपाकघरातलं मीठ न वापरता, खरकटं मीठ न वापरता नवीनच मीठ वापरायला घ्यायचं, म्हणजे लोणचं आपलं खराब होत नाही.
साधारण एक मोठी वाटी मी मीठ घेतलेलं आहे आणि ते मीठ मंद गॅसवर थोडंसं भाजून घ्यायचं, म्हणजे जे काही बॅक्टेरिया वगैरे असतील तर ते निघून जातील. खूप नाही भाजायचं, अगदी थोडंसं गरम करायचं आणि बंद करून टाकायचा गॅस. आता मिठाबरोबर मी हिंगसुद्धा घेतलेलं आहे, ते सुद्धा मी भाजून घेते. साधारण अर्धी वाटी होईल इतकी मी हळद घेतलेली आहे. ती सुद्धा मिठाबरोबर आपण थोडीशी भाजून घेऊया. पण आता छान भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आता या लोणच्याला तेल लागत नाही. आपण एवढंच हे करायचं की पहिल्यांदा हे जे आपण गरम केलेलं मीठ वगैरे आहे ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि नंतर आपल्या लोणच्यामध्ये आपण मिक्स करायचं आहे. आता हळद, मीठ, हिंग पूर्णपणे गार झालेलं आहे. आता मी आपल्या लिंबाच्या मिश्रणामध्ये टाकून घेते. थोडं थोडं करून टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान मिक्स झालेलं आहे. हे पहा, आता रस सुटतोय आणि आपण आता जेव्हा बरणीमध्ये भरूया तेव्हासुद्धा या लिंबाला रस सुटणार आहे. जर तुम्हाला रस कमी वाटला तर तुम्ही अजून लिंबाचा रस टाकून वाढवू शकता. पण हे लोणचं अतिशय टेस्टी लागतं, पारंपरिक आहे, वर्षभर टिकतं, काहीही होत नाही याला. कुठल्याही तुम्ही पदार्थाबरोबर हे खाऊ शकता. पोहे, पोळी, भाकरी, भात, अप्रतिम लागतं हे. फक्त कुठलंही लोणचं करताना एक काळजी घ्यायची, पाण्याचा अंश लागता कामा नये. जर तुम्ही पाण्याचा हात लागला किंवा एखादा चमचा इकडचा तिकडचा त्याच्यामध्ये घातला तर लवकर बुरशी येते आणि ते सगळं लोणचं खराब होतं, सगळी मेहनत खराब होऊन जाते. त्यामुळे लोणच्याला करताना नेहमी लक्षात ठेवायचं की कोरड्या हाताने किंवा स्वच्छता वापरूनच आपल्याला हे लोणचं हाताळायला लागतं. आता आपण बरणीमध्ये भरून घेऊया आणि लक्षात ठेवायचं 1-2 दिवसांनी हे लोणचं सुरुवातीला 8 दिवस तरी तुम्ही हलवून घ्या.
आता आपलं हे लोणचं छानपैकी तयार झालेलं आहे. तयार म्हणजे खाण्यासाठी नाही, आता ते मुरणार आणि मग आपण खायला घ्यायचं आहे. पण आता प्रोसिजर आपली झालेली आहे आणि आता आपण झाकण लावून ठेवून देऊया.